Welcome, Aaswad good टेस्टमध्ये आपले स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, गवारीची शेंग झटपटीत आणि रस्सेदार आणि मस्त तोंडाला चव देणारी. तर चला मग अशी रेसिपी सुरुवात करूया गवारीच्या शेंगेची. अर्धा किलो गवारीची शेंग आहे, मी पाहू शकता त्याच्या शेवटचा भाग आणि पुढचा भाग अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पूर्ण गवारीची शेंग नीट करून घेतलेले आहे. पाहू शकता आपल्याला पुढचा आणि शेवटचा भाग फक्त गवारीचा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण मी आता नीट करून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण गवारीची शेंग नीट करून घेतलेले आहे. पाहू शकता पूर्ण शिरा काढलेल्या आहेत आणि पुढचा आणि मागचा भाग काढून घेतलेला आहे. तर चला मग दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. पाहू शकता अशा प्रकारे धुवून घेतले आहे. आपल्याला कंप्लीट पाच मिनटं पाणी नितळायला ठेवायचं आहे. गॅस सुरू केले आहे, कढई ठेवलेली आहे. एक माप आपल्याला तेल घालायचं आहे आणि हे नितळलेले शेंगा आपल्याला ह्याच्यात परतून घ्यायचे आहेत. थोडेसे डाग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तेलात परतून घेतल्यामुळे आपली गवारीची शेंग सॉफ्ट होते आणि लवकर शिजली जाते. त्यासाठी आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पाहू शकता अशा प्रकारे भाजून झालेली आहे आपली, थोडीशी डागीन झालेली आहे. आता मी काढून घेते. एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. एक छोटंसं टमाटर कट केलेलं घेतलं आहे मी. एक कांदा घेतलेला आहे आणि दहा ते बारा लसणाचे पाकळ्या आणि अर्धा इंच आले घेतलेले आहे. हे पूर्ण सारण आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि हिरव्या मिरच्या पाहू शकता मी अगदी दोनच मिरच्या घालत आहे, कारण टेस्टसाठी आपल्याला आता ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. आता मी थोडंसं तेल घालत आहे. पाहू शकता जास्त तेल घालायचं नाही, आपल्याला सरबरीत गवारीचा रस्सा करायचा आहे. झालेला आहे. थोडीशी मोहरी घालायची आहे आपल्याला. झाले की थोडीशी जिरे घालायचे आहे, कढीपत्ता बारीक केलेलं हे सारण घालायचं आहे आपल्याला मिक्सरमधलं. हे पूर्ण सारण आपल्याला घालून घ्यायचं आहे मिक्सरमधलं. पाहू शकता ऑलरेडी माझ्याकडं ओल्या खोबऱ्याचा खीस होता, तो दोन चमचे आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून आपली गवारची शेंग सरबरीत आणि व्यवस्थित रस्सा होतो. हळद, घरी बनवलेला मसाला, धने पावडर एक चमचा. हे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. पूर्ण सारण आपलं परतून झालेलं आहे. आता आपण ही भाजून घेतलेली सॉफ्ट झालेली गवारी घालायची आहे आणि ही शेंग अशा प्रकारे पाहू शकता, पूर्ण सारण अंगाला लागेपर्यंत आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक गिलास कोमट पाणी घालायचं आहे. भाजीत शक्यतो कोमटच पाणी घाला, जेणेकरून भाजी आपली वितळणार नाही आणि घट्ट अशी होईल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाहू शकता पाच मिनिटं झालेले आहेत, मस्त असा तर्री आलेली आहे आपल्या भाजीवर. तर आता आपल्याला फक्त दाण्याचं कूट घालायचं आहे. दाण्याचं कूट अतिशय बारीक आप केलेला घालायचं आहे. पाहू शकता दाण्याचं कूट घालायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला भाजी एकत्र करून घ्यायची आहे. आणखीन आपल्याला फक्त दोन मिनिटं ठेवायची आहे भाजी. पाहू शकता दोन मिनिटं दाण्याचं कूट घातल्यानंतर झाले आहे. तर आता मी गॅस बंद करते. पहा कशी मस्त रशी आलेली आहे. आता आपण बंद करूया गॅस. पाहू शकता कशी मस्त रस्सा झाला आहे आणि तरीही भरपूर आलेली आहे. पाहू शकता किती मस्त शिजली गेलेली आहे, कारण आपण शेंग ही भाजून घेतल्यामुळे. पहा अशा प्रकारे आता आपण गॅस बंद पाहू शकता मस्त असली आपली गवारीची शेंग, रस्सा भरपूर झालेला आहे आणि मस्त अशी झालेली आहे. अप्रतिम अशी टेस्ट आहे. पहा किती सुंदर घट्ट आणि रसभरीत झालेली आहे. चवीलाही अप्रतिम आहे. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही तुम्हाला ही गवारीची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्यांना पाहू शकता अशा प्रकारे आपली गवारीची शेंग सरबरीत तयार झाली आहे. ज्यांना माझा व्हिडिओ आवडतो त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.